नमस्कार मित्रांनो, तर साक्षी आणि परमवीर दादाच्या बाळासोबत काय घडले ते तर तुम्हाला थंबनेलमधून कळतच असेल काय घडले म्हणून. असं नव्हतं घडायला पाहिजे. तर साक्षीच्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मला पण खूप दुःख झालेलं आहे. साक्षीचं वय पण नव्हतं झालं लग्नाचं, पण लहान वयातच लग्न केलं आणि साक्षीला एक मुलगी झाली होती. सव्वा महिना झाला नाही तर देवाघरी निघून गेली. ते काय आपल्या हाती नसते, येणं आपल्या हाती नसते आणि जाणं बी आपल्या हाती नसते. ते देवाच्या हाती असते जे काय घडायचं ते. आणि साक्षीला एकतर सिजर झालं, खूप दुःख झालं. बाई बाईचं दुःख समजू शकते. साक्षी आणि परमवीर दादाच्या मधातून तो लहानसा बाळा देवाघरी निघून गेलेला आहे.